रणधुमाळी विधानसभेची श्रीरामपुरात रंगणार विचारांचा कट्टा. आम्ही श्रीरामपूरकरांसाठी घेऊन येत आहे श्रीरामपूर विधानसभा रणधुमाळी आवाज जनतेचा कट्टा. रणधुमाळी आवाज जनतेचा कट्टा यासाठी आपल्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आले आहेत वंचित बहुजन आघाडीचे हितचिंतक सदस्य अण्णासाहेब आप्पाजी मोहन.
हृदयात स्वाभिमान, आमच्या हातात संविधान, आमच्या हृदयात.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपण किती दिवसापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतात?
मी विद्यार्थी दशेपासून आंबेडकराईट मुवमेंट बरोबर काम करतो. विद्यार्थी दशेत लॉंग मार्च ज्यावेळेस निघाला त्यावेळेस लॉंग मार्चमध्ये मी चौथीला असेल त्यावेळेस मला अटक करण्यात आली होती. माझं वय नसल्यामुळे मला बाजूला बसवलं गेलं होतं. तिथून माझी सामाजिक आणि जनआंदोलनातली भूमिका सुरू झालेली आहे. कॉलेज काळातही मी विद्यार्थी प्रतिनिधी होतो आणि विद्यार्थी प्रतिनिधी असताना स्कॉलरशिपसाठीचा संघर्ष असेल किंवा विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नासाठीच्या संघर्षात मी हिरिरीनं भाग घेतलेला आहे. कॉलेज लाईफ नंतर मी डी एस फोर नावाच्या संघटनेत काम केलं, बामसेफमध्ये काम केलं. नोकरीला लागल्यानंतर मी कर्मचाऱ्यांचं संघटन उभं केलं. राज्य लेवलवर मी कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व केलं. वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञांच्या संघटनेचा मी अध्यक्ष म्हणून काम केलं राज्याचा. आणि मी दोन हजार सोळाला माझ्या पदाचा दहा वर्ष अगोदर राजीनामा दिला शासकीय नोकरीतला आणि भारिप बहुजन महासंघाचं प्रतिनिधित्व करायला सुरुवात केली. मी भारिप बहुजन महासंघाचा ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष राहिलो, पालघरचा निरीक्षक राहिलो. त्याच्यामुळे माझी जी काही नाळ आहे ही सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजनैतिक क्षेत्राबरोबर कायमच जोडलेली आहे.
आता श्रीरामपूर विधानसभेची निवडणूक लागणार आहे, आपले काय मत आहे?
श्रीरामपूर विधानसभेची जी निवडणूक लागणार आहे, माझं असं मत आहे की श्रीरामपूर तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण झालं पाहिजे. जोपर्यंत आपण विकासाच्या राजकारणाची गोष्ट करणार नाही, कारण इथली प्रस्थापित व्यवस्था धार्मिक रंग देऊ इच्छिते देऊ इच्छिते या गोष्टीला, आणि आपण धार्मिक रंग देण्यापेक्षा तालुक्याचा जो विकास आहे त्या विकासासाठी जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की येणारा कालावधी इथला युवक, विद्यार्थी आणि जे रोजगारांच्या संधी उपलब्ध नाहीत अशांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या जर गोष्ट झाली आणि एखादा प्रतिनिधी त्या पद्धतीचा जर गेला तर निश्चितच मला असं वाटतं की श्रीरामपूर तालुक्याच्या विकासाच्या वर चर्चा केली तर तिथला प्रतिनिधी हा त्या पद्धतीचा असावा.
श्रीरामपूरचा विकास कुठेतरी खुंटला आहे का?
निश्चितच श्रीरामपूरचा विकास गेल्या सत्तर वर्ष खुंटलेला आहे. ह्याच्या अगोदरची जर परिस्थिती बघितली तर श्रीरामपूर तालुका हा गुळाची बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध होता. औद्योगिकरणाचा जर विचार केला तर श्रीरामपूर तालुक्यामध्ये पहिलं, आशिया खंडातलं पहिलं औद्योगिकरण श्रीरामपूर तालुक्यात झालं. हारेगावचा साखर कारखाना त्याचं प्रतीक आहे. लोणीचा सहकार क्षेत्र आशिया खंडात पहिलं जर कुणी केलं असेल तर इंडस्ट्रीमध्ये, कारखानदारीमध्ये, तर सहकार क्षेत्रातही आम्ही पुढेच आहोत. म्हणून औद्योगिकरणामध्ये श्रीरामपूर तालुका पुढे असताना देशातले आणि राज्यातले विविध भागातले लोक इथं रोजगाराच्या संधी म्हणून येत होते आणि म्हणून श्रीरामपूर तालुक्याचा विकास गेल्या सत्तर वर्षामध्ये एकांगी राजकारणामुळे खुंटलेला आहे.
मग श्रीरामपूरच्या विकासाबद्दल आपलं काय मत आहे?
श्रीरामपूरच्या विकास करण्यासाठीच्या भरपूर संधी आहेत. जर श्रीरामपूरमध्ये पाण्याची व्यवस्था आहे, एका बाजूला गोदावरी आहे, दुसऱ्या बाजूला प्रवरा आहे, भंडारदरा धरण आहे, निळवंडे धरण आहे. शेतकऱ्यांचा पाण्याचा जर प्रश्न सोडवायचा ठरवला तर कोल्हापूर टाईपचे बंधारे जर आपण बनवले तर मला असं वाटतं की बाराही महिने आपल्याला पाणी राहील. जे आठ महिने पाणी राहतं नद्यांना, तर आपल्याला बारा महिने ते टिकवता येऊ शकतं. हा शेतकऱ्यांच्या बाबतीतला प्रश्न झाला. शेतकऱ्यांनाच शेतकऱ्यांचं पीक जर मार्केटमध्ये आलं तर निश्चितच तुमचे आर्थिक विकास होणार आहे. दुसरी गोष्ट, श्रीरामपूरमध्ये भौगोलिकदृष्ट्या जर विचार केला तर श्रीरामपूर हे राहुरी, प्रवरा, कोपरगाव, राहता, नेवासा या सगळ्यांच्या संगमनेर यांच्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. श्रीरामपूर जर जिल्हा बनवला तर श्रीरामपूरचा आर्थिक विकास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ते लोक जे आहेत तीस किलोमीटरच्या अंतरावर, आज आपल्याला साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावर जावं लागतं. आणि मग तुम्हाला जर जिल्ह्याचं उत्तर आणि दक्षिण केलेलं आहे आणि उत्तर आणि दक्षिण केलं असेल तर उत्तरचा नगर जिल्हा हा श्रीरामपूर तालुका गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मागणी आहे, तो जर जिल्हा केला तर पुन्हा आर्थिक विकास होऊ शकतो. तिसरी गोष्ट, श्रीरामपूरमध्ये जे आय टीचे विद्यार्थी आहेत ज्यांना पुन्हा किंवा बेंगलोरला कामाला जावं लागतंय, तर श्रीरामपूरमध्ये अशा सुविधा आहेत की समजा आपलं पोस्ट आणि टेलिफोनचं जर ऑफिस बघितलं तर जवळजवळ साडेतीन साडेतीनशे ऑफिसेस आहेत, बंद आहेत, लॉक केलेले आहेत, बरोबर. आणि हे जे काही लॉक केलेले ऑफिसेस आहे हे जर विद्यार्थ्यांसाठी आणि तुम्हाला ऑफिस सेटसाठी जर दिले तर मला असं वाटतं की आय टीच्या विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची आवश्यकता राहणार नाही आणि म्हणून रोजगाराच्या संधी इथं भरपूर आहेत.
भोळी येऊ द्या भान उंच ठेवा ही मान, भीम शक्तीला जाण, शिव शक्तीला जाण.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांनी आतापर्यंत अकरा जागेवर उमेदवार जाहीर केले आहे.
आवाज.
आपलं नाव श्रीरामपूरच्या वंचितच्या यादीमध्ये चर्चेत आहे. मग आपल्या उमेदवारी आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपण उमेदवारी करणार का?
निश्चितच श्रीरामपूर विधानसभेची उमेदवारी जर मला मिळाली तर माझ्या डोक्यात श्रीरामपूरच्या विकासाची जी ब्ल्यू प्रिंट आहे ती इम्प्लिमेंट करता येईल आणि श्रीरामपूरच्या युवकांचा, विद्यार्थ्यांचा, बेरोजगारांचा जो प्रश्न आहे तोही संपवला जाईल. इथं सर्वात मोठं इंडस्ट्रियल एरिया असतानाही मोठमोठे उद्योग इथं येत नाहीयेत. जर लोकप्रतिनिधींनी ठरवलं तर ते येऊ शकतात, परंतु लोकप्रतिनिधींची जी काय अनास्था आहे ती इथल्या विकासाला कारण आहे. दुसरी गोष्ट, इथं आतापर्यंत जे राजकारण झालंय, म्हणजे गेल्या वीस वर्षाचा जरी काळ काळ बघितला, त्याच्या अगोदर जी घराणेशाही आहे या घराणेशाहीनं आपला जो विकास आहे विकास थांबवला. त्याच्या पुढे जे काही रिझर्वेशन इथं पडलं तर एक जातीला जे काही प्रतिनिधित्व देण्यात आलं ते प्रतिनिधित्व खुजं होतं, प्रस्थापित व्यवस्थेचं ते दास होतं आणि त्याच्यामुळं तुमचं प्रतिनिधित्व तिथपर्यंत पोहोचलं नाही किंवा तुमचा व्हॉइस तिथपर्यंत हाऊसमध्ये पोहोचला नाही. जर तुम्हाला तुमचा व्हॉइस, तुमचा आवाज जर तिथपर्यंत पोहोचवायचा असेल, जनतेचा आवाज जर तिथपर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुमचा स्वाभिमानी प्रतिनिधी तिथं पाठवावा लागेल. कुणाचं मांडलिकवत पत्करलेला प्रतिनिधी नको आणि ज्याच्याकडं जो इथल्या भूमीची त्याची नाळ जोडलेली आहे, प्रॉपरचा आहे. आजपर्यंत इथे जे उमेदवार दिले गेले ते सगळे बाहेरचेच दिले गेले, त्यांना फक्त इलेक्शन लढले, विषय मिटला. माझ्यासारखा उमेदवार जर दिला तर मी प्रॉपरचा लोकलचा उमेदवार आहे, माझं गाव या तालुक्यात आहे, माझी भूमी इथं आहे, लहानचा मोठा मी इथं झालेलो आहे आणि या विभागाचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाची मला उकल आहे, जाण आहे. आणि जर मला संधी मिळाली तर मला असं वाटतं की इथली जनता जी आहे ना मला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही.
आता शेवटचा प्रश्न, आपल्या वंचित बहुजन आघाडीला भाजपाची बी टीम म्हणतात, ते काय खरं आहे का? यावर आपलं मत?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जे काही मत कोणी मांडतंय किंवा त्याच्या पद्धतीचा प्रोपगंडा करतंय हा धातांड खोटारडेपणा आहे. याचं कारण असं आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी आजपर्यंत जे राजकारण केलेलं आहे ते स्वाभिमानाचं राजकारण केलेलं आहे आणि स्वाभिमानाचं राजकारण करत असताना कुठंही ना काँग्रेस बरोबर तडजोड केलेली आहे आणि बीजेपी बरोबर कधी तडजोड केलेली आहे. एक वेळेस काँग्रेस, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी बीजेपी बरोबर युती केल्याचे उदाहरण आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीने कधीही बी टीम म्हणून किंवा ए टीम म्हणून कधीही बीजेपी बरोबर तडजोड केलेली नाही. उलट बाळासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून ते आजपर्यंत जे काही राजकारण केलेलं आहे ते इथल्या वंचित वर्गांना मेन स्ट्रीम मध्ये आणण्यासाठीचं राजकारण केलेलं आहे. आणि हे मेन स्ट्रीम मध्ये राज वंचित घटकांना आणण्यासाठी जे राजकारण केलेलं आहे याचा फटका पारंपरिक जे मतदार होते काँग्रेसचे तो काँग्रेसला झाला असेल, परंतु याचा अर्थ असा नाही की त्याचा फायदा बीजेपीला झाला आहे. आमची स्वतःची वंचित बहुजन आघाडीची किंवा भारतीय रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढत गेलेली आहे आणि म्हणून आम्ही जर मेन स्ट्रीमवर काम करत गेलो आणि या वंचित घटकांना जोडत गेलो तर निश्चितच आम्ही तिसरी ताकद म्हणून पुढे येणार आहोत. आणि या दोघांनाही आमच्या दृष्टिकोनातून बीजेपी सापनात असेल तर काँग्रेस नागनाथ आहे. या दोघांमध्ये जे विष आहे त्या विषातून लोकांना बाहेर काढावं लागणार आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या मार्गावर जे मार्गक्रमण करत आहोत ते मार्गक्रमण होऊ नये याच्यासाठी अशा पद्धतीचा प्रोपगंडा केला जातो. आणि मला असं वाटतं की या प्रोपगंडाला इथल्या जनतेनं बळी पडू नये आणि जनतेनं ते दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्रात देशात संविधान वाचवण्याची गोष्ट चालू असतानाही इथल्या आंबेडकरवाद्यांनी इथल्या जनतेनं वंचित बहुजन आघाडीला भरभरून मतं दिलेली आहेत. याचा अर्थ इथली जनता शहाणी आहे, या प्रोपगंडाला ती बळी पडणार नाही. आणि बाळासाहेबांचं जे कणखर आणि बहुआयामी नेतृत्व आहे ते या तालुक्यानं नेहमी स्वीकारलेलं आहे. या विभागामध्ये भले पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर सम्राटाची सत्ता असेल, परंतु या तालुक्यानं देशाला दिशा दिलेली आहे. इथला जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकानं नाहिरे वर्गाचं प्रतिनिधित्व करून मेन स्ट्रीम मध्ये एक ताकद आणि एक आवाज बनण्याचं काम केलेलं आहे. हे तुम्ही जर श्रीरामपूर तालुक्याचा इतिहास शोधला तर निश्चितच सापडेल. आणि हे होण्याचं कारण इथं हे आहे की इथं रोजगाराच्या ज्या संधी उपलब्ध झाल्या होत्या त्या माध्यमातून विविध भागातून जे लोक आले आणि त्यांच्यामध्ये जे किती रिलेशन डेव्हलप झाले, जवळीक निर्माण झाली, त्याच्यामुळं अन्याय करणारा थांबलेला आहे. नाहीतर अन्याय करायला आज प्रयोग केले जातात धार्मिकतेचे, धर्मांधतेचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली जाते. हे सगळं थांबवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडी ही सर्वसामान्यांना मेन स्ट्रीम मध्ये घेऊन जाणारी आहे. ना अ टीम आहे ना ब टीम आहे.
धन्यवाद सर, आपण आपल्या चॅनलला भेट दिली आणि आपल्या जनतेसमोर आपले मत मांडल्याबद्दल.
Thank you.